मिरज सोलापूर हायवेवरील नागज येथे ऊस तोडणी कामगारांचा भीषण अपघात, चौघांचा मृत्यू, 10 जखमी. ऊस तोडणीचं काम संपवून घराकडे परतत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत तालुक्यातील ऊस तोडणी मजुरांसह चौघांचा मृत्यू झालाय, तर तब्बल 10 जण जखमी झालेले आहेत. मृतातील तिघे चिखलगीचे तर एक जण शिरनांदगीचा आहे. सदरची घटना नागपूर रत्नागिरी महामार्गावर कवठे महांकाळ तालुक्यातील नागज फाट्याजवळ मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेतील सविस्तर माहिती अशी की मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागात रोजगाराचं साधन नसल्यामुळे त्यांना रोजगारासाठी ऊस तोडणीचा पर्याय निवडावा लागतो. त्यासाठी SANGLI, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी जावं लागतं. यातील काही ऊसतोड मजूर ऊस तोडणीसाठी गुरुदत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ या ठिकाणी गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपवून गावाकडे परतत असताना मध्यरात्री 2 वाजता ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे रस्त्याच्या बाजूला ट्रॅक्टर उभा केला होता. पाठीमागून आलेल्या आंध्र प्रदेशातील ट्रकने हा अपघात केला. मृतामध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वयवर्ष 30 राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे वयवर्ष 35, दादा अप्पा ऐवळे वयवर्ष 17, नीलाबाई परशुराम ऐवळे वयवर्ष 3 राहणार चिक्कलगी यांचा जागीच मृत्यू झाला आणि 11 जण जखमी आहेत. जखमींना उपचारासाठी कवठे महांकाळ आणि मिरज या ठिकाणी पाठवण्यात आले. या अपघाताची माहिती समजता चिक्कलगी आणि शिरनांदगी या गावावर शोककळा पसरलेली असून मयत मजूर आणि त्यांचे नातेवाईक हे परिस्थितीने गरीब असल्यामुळे त्यांना उपचारासाठी पंचायत समितीचे माजी सदस्य नितीन पाटील, गुलाब थोरबोले यांनी पहाटेच्याच वेळी घटनास्थळी धाव घेत त्यांना उपचारासाठी पुढाकार घेतला.
मी नितीन प्रकाश पाटील, चिक्कलगी ग्रामपंचायत माजी सरपंच आहे. आज पहाटे 3 वाजता आमच्या गावातील ऊसतोडी कामगार ऊस गळीत हंगाम संपवून परत येताना SANGLI सातारा या भागात ऊसतोडीला आमच्या गावातील बरेच कामगार जातात. तिथल्या ऊस गळीत हंगाम संपून परत येताना नागज फाट्याजवळ, नागज या गावाजवळ, कवठे महांकाळ तालुक्यातील नागज फाट्याजवळ पहाटे 3 वाजता ट्रॅक्टर नादुरुस्त झाल्यामुळे ट्रॅक्टर रोडच्या कडेला उभा होता आणि पाठीमागून आंध्र प्रदेशातील भला मोठा ट्रक हा मागून येऊन त्या ट्रॅक्टरवर आदळल्यामुळे ट्रॅक्टरमध्ये बसलेले जवळ 15-16 जण होते. त्या सर्वजण त्यात अपघातामध्ये 4 मयत झालेले आहेत आमच्या गावातील नागरिक आणि 10 जणांना गंभीर इजा पोचलेली आहे. त्यांना मिरज येथे शासकीय रुग्णालयात ॲडमिट केलेले आहे आणि 4 मयत जे झालेले आहेत त्यात एक लहान मुलगी आहे, 18 वर्षाचा युवक आहे आणि 2 महिला आहे. त्या गरीब कुटुंबातील <clears throat> करता मुलगा जो 18 वर्षाचा होता तो मयत झालेला आहे आणि 2 ज्या महिला आहेत ते घर चालवणाऱ्या महिला होत्या त्यांचंही मयत झालेलं आहे. त्यामुळे त्या कुटुंबावर अत्यंत असा घडू नये असा प्रसंग त्यांच्यावर ओढावला आहे. शासनाने तरी याच्याकडं गांभीर्यपूर्ण बघून आणि या गरीब कुटुंबाला ऊसतोडी मजुरांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करावा, त्यांना आर्थिक मदत द्यावी ही आमची इच्छा आहे. आणि शासनाने त्याकडे गांभीर्याने बघून आम्हाला शक्यतो आमच्या गाववाल्यांसाठी मदत ही मिळावी ही विनंती शासनाला.
Bureau report, SBN Marathi, Miraj.